गुरुवार, 18 सप्टेंबर 2025. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. परुषातील कोणी एक येशूला आपल्या येथे भोजन करण्यास विनंती केली आणि तो त्या परुषाच्या घरी जाऊन भोजनास बसला. तेव्हा पहा, त्या गावात कोणी एक पापी स्त्री होती. ती परुषाच्या घरात जेवावयास बसला आहे हे ऐकून ती सुगंधित तेलाची अल्बावस्त्र कुपी घेऊन आली आणि त्याच्या पायाशी मागे रडत उभी राहिली आणि आपल्या आसवांनी त्याचे पाय भिजवू लागले. तिने आपल्या डोक्याच्या केसांनी ते पुसले, त्याच्या पायांचे मुके घेतले आणि त्याला सुगंधित तेल लावले. तेव्हा ज्या परुषाची त्याला बोलवले होते हे पाहून त्याला मनात म्हटले, हा संदेष्टा असता तर आपल्याला शिवत असलेली स्त्री कोण आहे आणि कशी आहे, म्हणजे ती पापी आहे हे त्यांनी ओळखले असते. तेव्हा येशूने त्याला म्हटले, शिमोना, मला तुमच्याबरोबर काही बोलायचे आहे. तो म्हणाला, गुरुजी बोला. एका सावकाराचे दोन कर्जदार होते. एकाला 500 रुपये देणे होते आणि एकाला 50 होते. देणे फेडावयास त्यांच्याजवळ काही नव्हते, म्हणून त्यांनी त्या दोघांस ते सोडले. तर त्यातून कोणी एक त्याच्याविषयी अधिक प्रीती करेल. शिमोनाने त्याला उत्तर दिले, ज्याला अधिक सोडले तो, असे मला वाटते. मग तो त्यांना म्हणाला, बरोबर ठरवले. तेव्हा त्यांनी त्या स्त्रीकडे वळून शिमोनाला म्हटले, तुम्ही या बाईला पाहताना मी तुमच्या घरी आलो तेव्हा तुम्ही मला पाय धुवायला पाणी दिले नाही, परंतु हिने आसवांनी माझे पाय भिजवून आपल्या केसांनी ते पुसले. तेव्हा तुम्ही माझे मुके घेतले नाही, परंतु ती आता आल्यापासून हिने माझ्या पायाचे मुके घेण्यास थांबवले नाही. तुम्ही माझ्या मस्तकाला तेल लावले नाही, परंतु हिने माझ्या पायास सुगंधित तेल लावले. या कारणास्तव मी तुम्हास सांगितले, हिचे जे पुष्कळ पापे आहेत त्यांची क्षमा झाली आहे, कारण हिने फार प्रीती केली. ज्याला थोड्याची क्षमा झाली त्यांनी थोडी प्रीती करतो. मग त्याने तिला म्हटले, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. तेव्हा त्याच्याबरोबर भोजनावर बसल्यास आपसात म्हणू लागले, पापांची क्षमा देण्यासाठी पापांची क्षमा देखील करण्याचा हा कोण? मग त्यांनी त्या स्त्रीला म्हटले, तुझ्या विश्वासाने तुला तारले आहे, शांतीने जा. चिंतन. तिमथीला आपल्या कार्याविषयी आणि श्रद्धेविषयी सांगून झाल्यानंतर आता संत पॉल त्याच्या वर्तनाचा मार्गदर्शन करतो. तो तरुण तडफडदार, उत्साही आणि ताकदीचा जबाबदारी असे पौलाला ठाऊक आहे. तरीही तो त्याला तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगतो: पवित्रतेची जाणीव, अखंडित अभ्यास आणि इतरांपुढे आदर्श उभा करणे. शुभवर्तमानामध्ये येशू शिमोन नावाच्या परुषाला देखील असंच बोधपर मार्गदर्शन करतो.
येशू त्याच्या घरी भोजनावयास बसला असता एक पापी स्त्री येऊन त्याच्या चरणाला तेलांचा अभिषेक करते. येशूचे लक्ष तिच्या पापी भूतकाळाकडे नसून तिचे सध्या स्थितीतील प्रेमळ जीवनाकडे आहे, कारण तिने देवाकडून पापांचे अनुभव घेतला आहे, पापक्षमेचा अनुभव घेतला आहे. परुषी असूनही शिमोनाला साधे आदरातिथ्य जोपासता आले नाही. मात्र इतरांच्या वर्तनावरून त्याला न्याय करण्याची वृत्ती त्याच्याकडे होती. येशूला मान्य नसल्याचे येशू दर्शवितो. आपण माणसांची अंतःकरणे जाणू शकतो, हेही तो सुद्धा करतो. दुसऱ्यांना मार्गदर्शन करताना मी बऱ्या वर्तन पाहतो. दुसऱ्यांना मार्गदर्शन करताना मी बाहेर्य वर्तन पाहतो की माणसाच्या प्रामाणिक अंतःकरणातील हेतू समजून घेण्याचा प्रयत्न करतो.